नमस्कार, Roshani's Kitchenमध्ये स्वागत. आज आपण बनवणार आहोत ओल्या खोबऱ्याची चटणी. ही चटणी इडली, डोसा, अप्पे, मेंदूवडा आणि पराठ्यांबरोबर तुम्ही खाऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरू करूया. यासाठी एक वाटी ओलं खोबरं मिक्सरमध्ये घालून घेऊ. त्यामध्ये 3 हिरवी मिरची, 5 ते 6 कढीपत्त्याची पाने, कोथिंबीर घालून बारीक करून घेऊया. यामध्ये थोडंसं पाणी घालून चांगली बारीक पेस्ट करून घेऊया. चला तर मग तडका देऊन घेऊ. त्यासाठी एका छोट्याशा पातेल्यात 2 चमचे तेल घालून त्यामध्ये मोहरी, जिरे, कढीपत्ता घालून फोडणी बारीक केलेल्या चटणीमध्ये घालून झाकून 2 सेकंद ठेवूया. त्यानंतर चवीनुसार मीठ घाला. आता आपली ओल्या खोबऱ्याची चटणी इडली, डोसा, उत्तप्पा, आंबोळी, आप्पे बरोबर खाण्यासाठी तयार आहे. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.